नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता राकेश ह्या आपल्या ईश्वरीला गाडीवर बसून घरी आणून पोच करतो आणि ह्या आत्यांना सांगतो की बघा, तुमच्या भाषेला मी सुखरूप आणून घरी पोच केलंय. तर ईश्वरी गाडीवरून खाली उतरते आणि ह्या आत्याला सांगते की अगं आत्या, एकही रिक्षावाला मला मिळत नव्हता, बरं झालं राकेशजी तिथे वेळेवर आले, नाही तर काय होऊन बसलं असतं कुणास ठाऊक, असं पण ही ईश्वरी आत्यांना सांगते. त्यावर आत्या बोलते की परंतु दरवेळेस ते येणार नाही आणि ईश्वरी ही संकटं ओढून घेण्याची सवय आता कमी करून टाक. आता मॅडम पार्टीला जाणार आणि आम्ही इथे वाट बघायची, जा पटकन आतमध्ये झोपायला, खूप उशीर झालाय, असं पण ही आत्या ईश्वरीला बोलते. तरी नमूताई बोलते की चल ईश्वरी आपण आतमध्ये जाऊया. तर इकडे आता नमू आणि ईश्वरी या दोघी आतमध्ये जातात. राकेश या ईश्वरीकडेच बघत राहतो. तर आत्या बोलते की खरोखर मनापासून thanks बरं का, तुमच्यामुळे ईश्वरी घरी आली. तर इकडे राकेशसुद्धा हो असं बोलतो. आता ही आत्या आतमध्ये जाते. त्यानंतर आता राकेश गाडीवरती बसतो आणि ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की जोपर्यंत इंदोरी जिलेबी होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता बघच तू ईश्वरी, मी कसा खेळ खेळतो तुझ्याशी. आजचा गेम तर सॉलिड झालाय, परंतु आता पुढचा गेम बघूयात कसा होतोय तो, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे राकेशनेच ह्या रिक्षावाल्याला पैसे दिलेले असतात आणि त्याला पैसे देऊन हे सर्व करण्यास भाग पडलेलं असतं. त्यानंतर आता इकडे हा रिक्षा ड्रायव्हर जो असतो तो बोलतो की असे पैसे जर मिळणार असेल तर काही टेन्शनच नाही, आता बघा तुम्ही काय होतं ते, असं पण हा व्यक्ती या आपल्या राकेशला बोलतो आणि राकेशला ते सर्व आठवत असतं. त्यानंतर राकेश बोलतो की आता मला माझा मुखवटा लावून पुढे जायला हवं, आता बघा तुम्ही पुढे काय होतं ते, असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि गाडी चालू करून तेथून निघतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस हा आपला अर्णव आतमध्ये असतो, ऑफिसमध्ये बसलेला असतो, तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की सर आतमध्ये येऊ का? तर ईश्वरी अर्णवला गुड मॉर्निंग सर असं बोलते. तरी अर्णवसुद्धा ईश्वरीला गुड मॉर्निंग असं बोलतो. त्यानंतर आता ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की आज तर चक्क गुड मॉर्निंग बोललाय हा भडकूचंद. सर तुम्ही मला बोलावलं, काही काम होतं का, असं ईश्वरी या अर्णवला विचारते. ईश्वरी अर्णवला बोलते की सर काही जर काम नव्हतं तर तुम्ही मला इथे कशासाठी बोलावलंय? त्यावर आता अर्णव हा ईश्वरीला बोलतो की प्रेझेंटेशनमध्ये जे काही झालंय. ईश्वरी लगेच पटकन बोलून जाते की सर तुम्ही काल जे काही मी काम केलेलं आहे त्याबद्दल तुम्ही मला thank you बोलणार ना? त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगोदर नीट ऐकून घे. तर आता ईश्वरी बोलते की सर बोला, ऐकते मी.
आता अर्णव बोलतो की कालचं जे काही प्रेझेंटेशन आणि प्रेझेंटेशननंतर जे सेलिब्रेशन झालं होतं, तू काही जगावेगळं काही केलं नाहीस आहे आणि प्रत्येकाने आपलं ना काम नीट करावं हे प्रत्येकाची एक वेगळीच इमेज असते, असं पण अर्णव आता ईश्वरीला बोलतो. त्यावर ईश्वरी थोडा विचार करू लागते. आता अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो. मला एवढंच बोलायचं होतं, निघ आता, असं पण आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी आता खूप रागाने अर्णवकडे बघते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी त्यांच्याकडे बघतच इकडे ऑफिसच्या बाहेर येते. अर्णव त्या ईश्वरीकडेच बघत राहतो. तर इकडे आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मला कधीच चुकूनही वाटलं नव्हतं की ह्या मिस इंदोरला बोलावं म्हणून. त्यानंतर आता इकडे ही आपली ईश्वरी आपल्या टेबलच्या तिथे जवळ येऊन बसलेली असते आणि मंजूताईंना बोलते की माझी कॉफी लवकर आणून द्या. तर मंजू लगेच कॉफी देते. तर ईश्वरी बोलते की अगदी सकाळी सकाळी तुमच्या हातची कॉफी म्हणजे अगदी बढिया काम होऊन जाते माझं, असं पण ईश्वरी मंजूला बोलते. तर मंजू खूप खुश होते. तर आता ईश्वरीचा पहिला पगार जो आलेला असतो त्यामुळे आता ईश्वरी खूपच खुश होते. ईश्वरी लगेच बोलते की वा वा, माझा पहिला पगार आलाय, मला तर खूपच आनंद झालाय, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते, कारण मोबाईलमध्ये तिचा पगार आलेला असतो. त्यानंतर आता ईश्वरी पुन्हा थोडीशी टेन्शनमध्ये येते. आता ईश्वरी बोलते की माझे एवढे पैसे कमी का आले? त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की 20% पगार कमी आलाय आणि ठरलेल्या पगाराप्रमाणे 20% पैसे माझे कमी आलेत, आता मला काहीतरी बघावं लागणार आहे, असं पण आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. मला माहीत आहे त्या भडकूचंदनेच माझे पैसे कमी केलेले आहे, त्याला मी आता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आहे, असं पण इकडे ही ईश्वरी आता सर्वांसमोर आपल्या मनाशी बोलत असते. आपल्या मनाशी बोलते की हा माणूस सर्वांचे पैसे कट करतो की काय? त्यानंतर आता ईश्वरी त्या जवळच्या मुलीला सुद्धा विचारते की तुझे पण पैसे कट केले का? तेव्हा ती बोलते की हो, माझे पण पैसे कट केलेत. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की काही झालं तरी पण मी आता हे सहन करणार नाही आहे. ही ईश्वरी खूप भडकलेली असते, कारण आता तिचा 20% जो पगार असतो तो कपात झालेला असतो. दुसरीकडे आता लावण्य जी असते, लावण्य ह्या ईश्वरीकडे बघत बोलते की AIR जो आहे ना तो प्रत्येकाचा 20% पगार कपात करत असतो, परंतु ईश्वरीचा राग खूप अनावर झालेला असतो. आता ईश्वरी गप्प नसते, तर ईश्वरी लगेच आता अर्णवला जा विचारण्यासाठी पगार का 20% कपात केला हे विचारण्यासाठी ऑफिसमध्ये आलेली असते. अर्णव आणि आकाश हे दोघेजण जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा आता ही ईश्वरी या अर्णवला एक मिनिट सर असं जेव्हा बोलते तर अर्णव आणि आकाश दोघे वळून बघतात आणि तेव्हा आता अर्णव व आकाश दोघे वळून बघत असतात. आता ईश्वरी ह्या अर्णवकडे बघत राहते. अर्णवच्या जवळ येते आणि अर्णवला बोलते की सर, तुमच्याशी खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे, असं पण ईश्वरी ह्या अर्णवला बोलते. आता अर्णव ईश्वरीला बोलतो की काय प्रॉब्लेम आहे तुझा? तेवढ्यामध्ये ही ईश्वरी बोलते की सर, माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, मला न सांगता तुम्ही माझ्या पगारामधून 20% पगार का कपात केला, असं ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलते. आकाश ईश्वरीकडे बघतो. अर्णव बोलतो की 2 मिनिट ऐकून घे. आता ईश्वरी बोलते की ती अजिबात जमणार नाही आहे, नाव मोठं आणि लक्षण कंपनीचं खोटं असं तुम्ही वागले आहे, त्यामुळे मला पटलेलं नाही तुमचं अजिबात हे वागणं, असं ईश्वरी या अर्णवला बोलत असते. तुम्ही लक्षामध्ये असू द्या, हे सर्वजण तुम्हाला घाबरतील, परंतु मी तुम्हाला घाबरणारी नाही आहे, समजलंच का? असं पण ईश्वरी आता सर्व स्टाफसमोर बोलत असते. इतकं मोठं सात्विक फॅशन्सचं नाव आहे, परंतु तुम्ही कामगारांचे पैसे कापता, तर प्रॉफिट तुमचा वाढावा म्हणून कपात करताना कामगारांची तुम्ही. तेवढ्यामध्ये आता आकाश बोलतो की ईश्वरी, आता ही ईश्वरी या आकाशला बोलते की अर्णव आणि आकाश, तुम्ही दोघेही शांत बसा. तुम्ही माझा पूर्ण पगार देऊन टाका, कारण तो माझा एक हक्क आहे, माझ्या पगारावर माझाच हक्क आहे, असं ईश्वरी या आकाश आणि अर्णवला बोलते. आणि या कंपनीतील प्रत्येक जे काही एम्प्लॉई आहे त्यांचा प्रत्येकाचा हक्क आहे, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या आपल्या सर्वांसमोर अर्णवला बोलते. एवढे कंपनीमध्ये एम्प्लॉय जे आहेत ते तुमच्याकडे किती वर्षापासून काम करतात, दर महिन्याला बिचारे तुमच्याकडे काम करतात आणि तुम्ही त्यांच्याशी चुकीचं वागता, त्यांचा पगार कट करता, असं पण ईश्वरी आता सर्व स्टाफसमोर अर्णवला बोलते. आकाश बोलतो की ईश्वरी, तू जसं समजतेस तसं काही नाही आहे. आता इकडे ईश्वरी बोलते की तसंच आहे. त्यानंतर आता इकडे आकाश बोलतो की नाही ईश्वरी, तसं नाही आहे, तुझा गैरसमज झाला आहे काहीतरी. आता ईश्वरी बोलते की नाही, फ्रॉड आहे तुम्ही एक नंबरचे. त्याप्रमाणे कामगारांचे जे काही पगार आहेत त्यामधून 20% पगार कट करून तुम्ही कामगारांना फसवताय. तर आता इकडे हा स्टाफ जो उभा असतो तो ईश्वरीला ईश्वरी असा बोलतो. आता इकडे ईश्वरी बोलते की माझ्यावर जो काही अन्याय होतो तो अन्याय मी अजिबात सहन करणार नाही आहे. तुम्ही आता उत्तर द्या, का गप्प बसलात? उत्तर हवंय मला सर, तुम्ही का गप्प झालेत? असं ईश्वरी जेव्हा खूप मोठ्याने अर्णवला विचारत असते तेव्हा तिथे आता अंजली येते आणि अंजली ईश्वरीचा हात पकडते. या ईश्वरीला बोलते की मी देते उत्तर तुझ्या प्रश्नाचं. अर्धवट माहिती घेऊन आरोप करू नये ईश्वरी. अगं तू काय बोलते, तुला कळतं का ईश्वरी? असं अंजली आता ईश्वरीला बोलते. ईश्वरी, तू कुठलाही विचार न करता असा डायरेक्टली आरोप कसं करू शकतेस? तर ईश्वरी बोलते की माफ करा अंजली, अहो तुम्ही जर तुमच्या भावाने हे कामगारांचे जे काही पैसे खाल्ले आहेत, हे जर दुसऱ्या कुणी खाल्ले असेल तर तुम्ही अशा गप्प राहायला असतात का? अजिबात नाही. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरीला अंजली बोलते की तू जे काही आरोप करते ते चुकीचेच करते. आमच्या कंपनीमध्ये एम्प्लॉईवर कुठलाही अन्याय आम्ही करत नाही आहे. अगं कुठलीही शहानिशा न करता तू माझ्या भावावर एवढा डायरेक्टली आरोप कसा करू शकतेस? असं अंजली सर्वांसमोर या ईश्वरीला बोलते. 20% कमी करून 40% जो काही इन्शुरन्स आहे तो भरला जातो कामगारांचा, हे तुला माहीत आहे का? असं जेव्हा आता अंजली या ईश्वरीला बोलते त्यावेळेस आता ईश्वरीची बोलती बंद होते. आता इकडे अंजली बोलते की 20% जो प्रॉफिट आहे तो अर्णव स्वतःच्या इन्कममधून देतो, मग ते का नाही तू विचार केला त्याचा, तेव्हा डायरेक्टली आरोप करून मोकळी झाली असं पण इकडे आता ही जी काही अंजली असते ती या आपल्या ईश्वरीला बोलते. त्यामुळेच मी ही जी काही इन्शुरन्स फॉर्मॅलिटीज आहे ती पूर्ण करण्यासाठी पेमेंटच्या दिवशी इथे येते, समजलंस का तुला? अजून तुला काही एक्सप्लेशन हवं आहे का, असं पण इकडे ही अंजली या ईश्वरीला बोलते. आता ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. त्यानंतर आता अंजली ईश्वरीला बोलते की तू माफी माग याची. त्यावेळेस आता इकडे ईश्वरी सर्वांसमोर आता या अर्णवकडे बघते. पुन्हा आता ही ईश्वरीला अंजली बोलते की तुला सर्वांसमोर माफी मागावीच लागेल आता सर्वांसमोर. आता ईश्वरीला काय करावं हे मात्र सुचत नसतं. हा अर्णव जो असतो तो ईश्वरीवर खूप भडकतो आणि ईश्वरीकडेच बघत राहतो. आता अंजलीसुद्धा जवळच उभी राहिलेली असते. या ईश्वरीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता अर्णव तिथून निघून जातो आणि ईश्वरी ही अंजलीकडे बघत राहते. सुद्धा तेथून जातो आणि ईश्वरी एकटीच बिचारी तिथे रडत उभी राहिलेली असते. आता ईश्वरीला सुचतच नाही की काय करावं. ईश्वरी बोलते की गणू बाप्पा, माझ्या हातून खूप मोठी चूक घडलेली आहे, आता काय करू आणि काय नाही. अंजलीताई खरोखर काय बोलल्या की कुठलीही शहानिशा न करता असं मी अर्णव सरांवर जे काही आरोप केलेले आहेत त्याचीच मला लाज वाटायला लागली आहे. आता आता सरांनी चिडून मला जर नोकरीवरून काढून टाकलं तर काय करू असं ईश्वरीला प्रश्न पडलेला असतो. आता माझ्या आईबाबांचं लॉकेट मी पुन्हा कसं पुन्हा या ताब्यामध्ये घेऊ असं ईश्वरीला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. मित्रांनो, अर्णव हा ऑफिसमध्ये येऊन बसतो. अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. तिथे अंजली येते. अंजली ह्या अर्णवच्या साईडने बसते आणि बोलते की चिंटू, अरे चिंटू काय करतो? तेवढ्यामध्ये आता लावण्य लगेच बोलते की अरे AIR, तुझ्यावर एवढा मोठा आरोप करायची तिची हिंमत कशी झाली आणि एवढ्या स्टाफसमोर, असंही लावण्य आता आपल्या अर्णवला बोलत असते. तर अंजली लगेच बोलते की तू आता हा विषय काढू नको, बस कर तुझं बोलणं, असं पण अंजली ह्या लावण्याला बोलते. आता इकडे ही जी काही ईश्वरी असते, ईश्वरी तिथे नसते. आता लावण्य लगेच बोलते की अरे तू जर आज त्या मुलीला काही बोलला नाहीस ना तर सर्व स्टाफला असं वाटेल की तुझी चूक आहे, जो काही डिसिजन घ्यायचा आहे तो आजच घेऊन टाक, असं पण लावण्य ही जेव्हा अर्णवला बोलते तर अर्णव लगेच बोलतो की तुझी सजेशन नको आहे मला. अंजली ह्या अर्णवला बोलते की खरोखर ईश्वरी जे काही वागली ते थोडंसं राग येण्यासारखंच आहे, परंतु ईश्वरीसारखी मुलगी असं वागणार नाही असं पण माझ्या मनाला वाटतंय. जे काही आहे ते तिला विचारून बघू आपण. तर आता इकडे चिंटू बोलतो की नाही, मला यामध्ये इंटरेस्ट नाही आहे.
त्यानंतर आता तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी आपल्या कानाला हात लावून या अर्णवची माफी मागते आणि बोलते की सर मी चुकले. अहो सर, मी जेव्हा कॅन्टीनमध्ये कॉफी पित होते तेव्हा मला मोबाईलवरती SMS आला होता, त्यामुळे मी तो SMS बघितला आणि त्यामुळे मी खूप भडकले. असं ईश्वरी जेव्हा अर्णवला सांगत असते तर अर्णव लगेच उठतो आणि तेथून निघून जातो. हे बघा अंजली ताई, मी चुकले. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की खरोखर ईश्वरी तू चुकली, तुझा खूप मोठा गैरसमज झाला. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी सांगते की जेव्हा मी कॅन्टीनमध्ये बसले होते तेव्हा मला मेसेज आला सॅलरी पेमेंटचा, त्यामुळे मला कळलं की 20% पेमेंट माझं कमी आलं आहे, त्यामुळे मला राग आला. बाकीची एक मुलगी तिथे होती, तिला पण विचारलं मी, तिचंसुद्धा असंच झालं. असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या अंजलीला सांगत असते. इकडे ईश्वरी बोलते की मॅडम मला ही नोकरी करावीच लागणार आहे, माझी जर ही नोकरी गेली तर माझं काही खरं नाही. असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आपल्या मनाशी बोलते की मी जर यांना लॉकेटबद्दल सांगितलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे या ईश्वरीने ह्या अर्णवला एक सॉरी म्हणून डॉल आणलेली असते आणि त्या डॉलवर सॉरी हे नाव असतं. नंतर हे सर्व आता हा अर्णव बघतो आणि ईश्वरीवर खूप भडकतो. त्यानंतर लावण्य ईश्वरीला बोलते की हे आई तुझं टर्मिनल लेटर. तर आता हे सर्व बघून ईश्वरी खूप घाबरते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर.